साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीगोंदा तालुक्यातील ढवळगाव इथे 34 नंबर चारीच्या वळणावरती ओव्हरटेक करताना इर्टिगा गाडी आणि श्रीगोंद्यावरनं शिरूरला जाणाऱ्या एसटीचा भीषण अपघात झाला. यामध्ये दोन जण जागीच मृत्युमुखी पडले आहेत, तर दोन जणांचा रुग्णालयामध्ये उपचारांच्या दरम्यान मृत्यू झालाय. तीन जण गंभीर जखमी आहेत, त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहे. हा अपघात एवढा भयंकर होता की यामध्ये इर्टिगा गाडीचा पूर्णपणे चक्काचूर झालाय. प्राथमिक माहिती अशी येते की मृत्यू झालेले आणि जखमी असलेले सर्वजण श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव सुद्रिक येथील रहिवासी आहेत. यामध्ये दत्तात्रय बळीराम खेतमाळीस, भाऊसाहेब बाबुराव मडके, हरी तुकाराम लडकत तसेच विश्वनाथ लक्ष्मण नन्नवरे हे चार जण मयत झालेत. विठ्ठल गणपत डोके, रंगनाथ मुरलीधर खेतमाळीस, रोहिदास हरिभाऊ सांगळे हे तीन जण गंभीर जखमी आहेत, तर एसटीमध्ये प्रवास करणारे सुमारे 16 प्रवासी सुखरूप आहेत. बेलवंडी पोलीस आणि श्रीगोंदा आगार कर्मचारी यांना माहिती मिळताच अपघातस्थळी त्यांनी धाव घेतली. मैतांचे मृतदेहाचे शवविच्छेदन केल्यानंतर अंत्यविधी करण्यासाठी मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात येणार आहेत. या घटनेनं पारगाववरती एकच शोककळा पसरली आहे. बेलवंडी पोलीस ठाण्यामध्ये अपघाताची नोंद करण्यात आली आहे. तसेच बेलवंडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष भंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार मारुती कोळपे हे पुढील तपास करतायत. सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क: डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.